गुड इव्हिनिंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy मध्ये सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत अंगणवाडी सुपरवायझर परीक्षा 2025 सरळ सेवा भरती तसेच अंतर्गत भरतीकरिता ग्रामीण आणि शहरी भागाकरिता जी जाहिरात प्रसिद्ध होत असते, काही शहरी भागात झालेली आहे 272 पदाची, ग्रामीणची 228 येणार आहे आणि सरळ सेवेची 128 2025-26 ची जाहिरात येणार आहे. त्यामधील सगळ्यात महत्वाचा ICDS व पोषण अभियानाचा कोणकोणते घटक आपल्याला अभ्यासायला आहेत ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून डिटेलमध्ये टॉपिक लिस्ट सांगणार आहे. याच्या व्यतिरिक्त एकही प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जाणार नाही. त्याकरिता तुम्ही काय करायचं आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. मधनच तुम्ही लेफ्ट झाला तर तुम्हाला कळणार नाही कोणकोणते टॉपिक आपल्याला परीक्षेला विचारले जाणार आहेत. तर आपण सुरुवात करणार आहोत. त्या अगोदर OOAcademy मध्ये अंगणवाडी मुख्य सेविका म्हणजे सरळ सेवेकरिता ICDS व पोषण संगणक विषयासहित ऑफर चालू आहे. दिवाळी निमित्त 2000 रुपयामध्ये एक वर्षाची बॅच आपण देत आहोत. तसेच अंतर्गतची सुद्धा अंगणवाडी सुपरवायझर ICDS संगणक म्हणजे सरळ सेवा आणि अंतर्गतची कोणतीही बॅच तुम्हाला कमी शुल्कामध्ये ऑनलाईन बॅच असणार आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये तुमच्या वेळेनुसार लेक्चर तुम्हाला बघता येणार आहेत. त्यासोबतच लेक्चर आपले तुमच्या वेळेनुसार म्हणजे 4च्या नंतर सगळे लेक्चर असणार आहेत. तर ही बॅच जॉईन करण्याकरिता 8010457760 या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. ओके, आता वेळ न घेता आपण पुढे जाणार आहोत. मग खूप सारे तुमचे टॉपिक आहेत ICDS व पोषण अभियानचे, त्याच्यात संगणकचे पण आहेत. तर बघूया आपण, संगणक हा फक्त सरळ सेवेला आहे, अंतर्गतला नाहीये, त्यामुळे त्यांनी स्किप करायचा आहे. रोग वेगवेगळ्या प्रकारचे जे vector borne water borne disease असतील, वेगळ्या प्रकारचे रोग आहेत, त्याचे लक्षणं कोणते आहेत, त्याच्यावरती कोणत्या लसी आहेत, लसीकरण कसं केलं जातं, औषधे कोणती उपलब्ध आहेत, ते सगळं आपल्याला रोग आणि लसीकरण या टॉपिक मध्ये बघायचं आहे. त्यानंतर महिला व बालकासंदर्भात जे वेगवेगळ्या प्रकारचे कायदे आहेत, जसं हुंडाबंदी अधिनियम आहे 1961चा, कौटुंबिक हिंसाचार अधिनियम आहे 2005चा, त्यानंतर मातृत्व कायदा आहे, मातृत्व लाभ कायदा 1961, म्हणजे असे सगळे किमान 20 ते 25 कायदे आपल्याला करायचे आहे आणि या कायद्याच्या बाहेरचा एकही प्रश्न तुम्हाला विचारला जात नाही. सगळ्यात महत्वाचा बाब आहे, म्हणजे ICDS चा प्लस पॉईंट तोच आहे, आउट ऑफ बॉक्स प्रश्न विचारला जात नाही. त्यानंतर महिला व बालक धरणा, बालकाविषयी बालकांचं धोरण आहे, राज्य सरकारचं असेल केंद्र सरकारचं असेल, महिलांचे धोरण 1994 ला पहिलं धोरण जाहीर झालेलं आहे, आता 2019 धोरण आहे, कितवं धोरण आहे, धोरणामध्ये काय काय वैशिष्ट्य आहेत, टार्गेट काय ठेवलेलं आहे, याविषयी अपडेट म्हणजे नेटवरची माहिती असेल किंवा वेगळ्या पुस्तकाचा संदर्भ घेऊन आपण नोट्स काढलेले आहेत.
त्यानंतर आहे महिला आणि बालकाविषयी केंद्र आणि राज्य सरकारच्या योजना. ओके, प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना असेल, नारी शक्ती योजना असेल, ज्या ज्या योजना आहेत त्या सर्व योजना आपण दोन्हीही अपडेट म्हणजे 2000 नंतरच्या सगळ्या योजना आपण बघणार आहोत, त्याच्या अगोदरच्या पण बघणार आहोत आणि त्याच्यानंतर सुद्धा या ठिकाणी पाहायला जाणार आहेत. हा चौथा पॉईंट आहे. त्यानंतर पाचवा पॉईंट आहे महिला व बालकांचे आयोग, महिला राष्ट्रीय महिला आयोग, राज्य महिला आयोग, त्यांच्याशी निगडीत त्यांच्या आयोगाशी कलम असतील, कायद्याच्या तरतुदी, कायद्याचे अधिकार, सध्या विद्यमान कोण आहेत त्या ठिकाणी अध्यक्षा, राज्याच्या कोण आहेत, केंद्राच्या कोण आहेत, ते सगळं यामध्ये येणार आहे. त्यानंतर स्वच्छता व व्यवस्थापन. आता बघा आपल्याला अंगणवाडी सुपरवायझर या ठिकाणी जॉईन व्हायचं आहे, त्या ठिकाणी काम करायचं आहे, तर आपल्याला बालकाविषयी, महिलांविषयी माहिती असणं गरजेचं, त्यांच्या स्वच्छतेविषयी मूलभूत माहिती, बेसिक इन्फॉर्मेशन, त्यानंतर व्यवस्थापन त्याचं करणं गरजेचं आहे. त्यानंतर पोषण अभियान. आता यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे न्यूट्रिशन आहेत, नेमकं आपल्या भारतामध्ये असेल की महाराष्ट्रामध्ये कुपोषणाच्या मोठ्या प्रमाणामध्ये समस्या आहेत, मग महिलांकरिता कोणत्या प्रकारचा आहार द्यायचा आहे, व्हेजिटेरियन, बालकांकरिता त्यांची वाढ होण्याकरिता व्यवस्थितरित्या, हे सर्व तुम्हाला पोषण आणि अभियान या पोषण व अभियान या टॉपिक मध्ये शिकायला मिळणार आहे. त्यानंतर लोकसंख्या माहितीमध्ये 2001 ची जनगणना असेल, 2011 ची जनगणना असेल, या सर्व जनगणनेचा अभ्यास तुम्हाला लोकसंख्या या टॉपिक मध्ये करायचा आहे. त्यानंतर आहे अंगणवाडीचा इतिहास काय आहे, त्याचे कार्य आहेत, अंगणवाडीचे कार्य काय आहेत, अंगणवाडीचा इतिहास काय, एकूण अंगणवाड्या किती आहेत भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये किती आहेत, त्याचं स्थापना कोण करते, किती लोकसंख्या असणं गरजेचं आहे, लोकसंख्येकरिता एक अंगणवाडी निर्माण केली जाते किंवा किती बालक पाहिजे त्या ठिकाणी शिकण्याकरिता, 9व्या नंबरचा. त्यानंतर आहे अंगणवाडी विषयक ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या संघटना आहेत केंद्र स्तरावर किंवा राज्य स्तरावरती, त्याचा सुद्धा आपल्याला या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. 11व्या पॉईंट मध्ये दिलेल्या अंगणवाडी विषयक राष्ट्रीय धोरणे, केंद्र सरकारचे जे धोरणे आहेत ते. त्यानंतर अंगणवाडी संबंधित दिनविशेष, राष्ट्रीय महिला आयोग असेल, बालकांचा दिनविशेष असेल, सर्व आरोग्याचा असेल, राष्ट्रीय आरोग्य दिन कधी, राज्य आरोग्य दिन कधीचा आहे, महिला व बालका संदर्भात जेवढे दिनविशेष आहेत, कोणता दिवस कधी पाळला जातो, ते आपल्याला तुमच्याकडून तोंडपाठ करून घेतलं जाणार आहे. त्यानंतर अंगणवाडीच्या महत्वाच्या योजना, खूप साऱ्या योजना आहेत, त्यापैकी महत्वाच्या आपण तुमच्याकडून तोंडपाठ करून घेणार आहोत. त्याचे उद्दिष्ट, त्याचं स्थापना कधी झालेली आहे, सर्व या ठिकाणी 13व्या नंबरच्या पॉईंटमध्ये. त्यानंतर 14 नंबरचा आहे सरळ सेवेकरिता संगणकाचे प्रकार, संगणकाची साधने, हे प्रकार तुम्हाला जे संगणक आहे हा टॉपिक अंतर्गतला नाहीये, ग्रामीण आणि शहरी भाग. संगणकाची साधने आहेत, इनपुट आउटपुट असतील, हार्डवेअर सॉफ्टवेअर कशाला म्हणायचं आहे, त्याचे ते माहिती असणं गरजेचं आहे. संगणकाची कार्यप्रणाली कोणती आहे, केंद्र व राज्य सरकारच्या महत्वाच्या योजना महिला व बालकांसंदर्भात, ह्याचा एकूण पॉईंट किती दिलेले आहेत? 17. व्हास्ट सिलेबस आहे. एवढं सारं मोठं बुक आहे आपल्याकडे. त्या बुकच्या बाहेरचा एकही प्रश्न परीक्षेमध्ये येत नाही. तर तेवढं बुक तुम्हाला अगदी कमी 550 ते 600 रुपये किंमत आहे, त्या किमतीमध्ये तुम्हाला घरपोच 8 ते 10 दिवसामध्ये मिळणार आहे. त्यानंतर बघा, ज्या महिलांना स्पेशल मेंटरशिप बॅच जॉईन करायची आहे, ज्यांना वाटत आहे एकाच एक्झाम मध्ये मी 6 महिने अभ्यास करणार, येणाऱ्या जाहिरातीमध्ये लागायचंच आहे मला, तर त्यांच्याकरिता स्पेशल मेंटरशिप बॅच आपण स्टार्ट करत आहोत. यामध्ये स्पेशल ॲप दिला जाणार आहे तुम्हाला. झूम मीटिंग दर आठवड्याला 15 दिवसात 2 वेळा झूम मीटिंग कॉलवरती योग्य ते मार्गदर्शन, त्यासोबतच test series, e book notes, test series, printed notes, notes सगळ्या 3 ते 3.5 हजाराच्या घरपोच दिल्या जाणार आहेत. त्यासोबतच तुम्हाला अभ्यासाचं वेळापत्रक दिलं जातं, तुमच्याकडून अभ्यास करून घेतला जातो. 3-3 टॉपिक वरती, 4-4 टॉपिक वरती पेपर रात्रीच्या वेळेमध्ये 8 ते 11च्या वेळेमध्ये वेगळ्या ऍपमध्ये सॉल्व्ह करता येणार आहे तुम्हाला. पेपर घेतल्यानंतर त्याचा अनालिसिस दुसऱ्या दिवशी असणार आहे. तर या सगळ्या स्पेशल मेंटरशिप असेल किंवा रेग्युलर बॅच वरती 2000 रुपयामध्ये ऑफर चालू आहे. बॅच जॉईन करण्याकरिता 8010457760 हा नंबर आपल्याला दिलेला आहे. या नंबरवर तुम्ही कॉल करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. दिवाळीची ऑफर आहे, दिवाळीच्या ऑफरचा लाभ घ्या सर्वांनी. दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. Thank you.